नमस्कार, मी प्रियंका. स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आपल्या व्हिडिओची सुरुवात होती स्वामी दर्शनापासून. तर आज आहे गुरुवार, तर आज स्वामी दर्शन झालं, सगळं घरचं आवरलं आणि दर्शनाला आले. स्वामींचं दर्शन घेतलं की दिवस खूप आनंदी आणि छान जातो. दिवस दिवसभराचं जे रुटीन आहे ते पूर्ण होतं. तर आज झाली आहे सकाळच्या सकाळी सकाळी पाच वाजताच कामाला सुरुवात. म्हणजे कसं पाच वाजता सकाळी सगळे कामं आवरून घेतले आणि स्वयंपाकाच्या आधी मंदिर पुसून घेतलं साडेपाच वाजेपर्यंत. मंदिर पुसल्याच्या नंतर जे काय आपले सकाळचा अभिषेक वगैरे आहे तो करून घेतला. स्वामींचा अभिषेक दररोज केला तर छानच. श्रीसुक्त आणि पुरुषसुक्त हे दोन घेत असते. याच्यावर स्वामींचा अभिषेक आणि एक माळ श्री स्वामी समर्थ गळती चालू आणि एक माळ श्री श्री स्वामी समर्थ होईपर्यंत. ज्यांना कोणाला श्रीसुक्त आणि पुरु पुरुषसुक्त घ्यायचा वेळ नसेल त्यांनी एक माळ श्री स्वामी समर्थाची घ्यायची आणि गळती चालू ठेवायची, तरीसुद्धा महाराजांचा अभिषेक होतो. तर मग आज अभिषेकसुद्धा होता, तसा दररोजच असतो, पण आज गुरुवारी थोडे जरा जास्त अस म्हणजे काम असतं, कारण काही गोष्टी भरपूर करायच्या असतात. मग केंद्रामध्ये जायचं, आरतीला जायचं आणि आणखीन स्वयंपाक, मुलांना शाळेत नेऊन सोडायचं. तर क धूळ झाली होती गाईलासुद्धा, मग गाईला छान असं पुसून घेतलं, कारण पाण्याचा वापर करत नाही मी. आणि पा सकाळीच फुलं आणले होते, म्हणजे रात्रीच फुलं आणून ठेवलेले होते. तर ते फुलं कसे मस्त, आता पाऊस नाही आहे सध्या म्हणून थोडेसे असे सुकल्यासारखे वाटते. तर आता महाराजांचा अभिषेक चालू होता. महाराजांचा अभिषेक लईत लई अर्धा तास तरी लागतो, पूजेला लागतो एक ते दीड तास कंप्लीट. प्रत्येकाला काम असते, जसं शेतातल्यांना शेतात जाण्यासाठी साडेदहाला आवरावं लागतं, त्याच पद्धतीत मला सुद्धा साडेदहा वाजेपर्यंत माझे काम आवरावं लागतं. त्यानंतर मला जायचं असतं दुकानामध्ये. जे कोणी नोकरीला जाते त्याच्यासाठी सुद्धा तसंच. काही काहीचं समजा म्हणणं कसं आहे की बाई तू पूजा करते, तुझ्याच्याने होती गं माय, आम्हाला इकडं जायचं असतं, आम्हाला ते करायचं असतं, हे करायचं असतं. तसंच मलासुद्धा करायचं असतं, कारण मला स्वयंपाक असतो, माझ्याकडं दोन मुलं आहेत सांभाळायला, त्यांचे अभ्यास आहे, प्लस दुकान आहे. त्यानंतर असं स सकाळची पूजा वगैरे छान अशी झाली. हे संध्याकाळचा व्हिडिओ आहे. संध्याकाळी काय झालं होतं, कारण भाज्या रोज पालेभाजी, बटाटा, टमाटे हे खाण्याचा कंटाळा आला होता. तर मस्तपैकी घरच्या बेसन पिठाची डाळ, म्हणजे घरची जी हरभऱ्याची डाळ आहे त्या बेसन त्या बेसनाचं पिठलं खूप छान लागतं म्हणून बनवत होते. तर आपली छान जी तळत होतो आपण ती मिरची होती ती एक खुडून टाकली आणि मस्त लसण, जिरे, तिखट, हळद टाकून मस्त असं पिठलं बनवलं.
ते खाण्यात काही वेगळीच मज्जा येते, कारण टेस्ट खूप छान लागते. लसण जिरे टाकल्याच्या नंतर मग असं थोडंसं बेसन असं हटायचं की पूर्ण त्याच्या ज्या अशा पिठल्याच्या गाठी होतात त्या होऊन होऊन द्यायच्या, कारण ते खूप टेस्ट लागतं. सगळ्या जर फोडल्या ना तर मग पिठलं टेस्ट लागत नाही. गा गाठी आहेत तेच पिठलं सगळ्यांना आवडतं म्हणून ठेवल्या. आणि पहा किती सुंदर बेसन झालं. एक म्हणजे काय असतं ना, आपण संध्याकाळच्या वेळेला चटपट मस्त चरचरीत खाण्याची इच्छा होती, असा संध्याकाळचा मेन्यू होता. मस्तपैकी भाजी पोळी, कैरी, ठेसासुद्धा असतो, पण चटणी वाढली होती. ठेसा शिजलेला असतो ताकामध्ये, पण तो काही वाढला नाही. आता सगळं आवरूपर्यंत झाले होते साडे अकरा आणि असं झालं होतं काही काम होतं आज नेमकं, त्या कामामुळं नित्यसेवा झाली होती, म्हणजे जप झाला होता, पण स्वामी चरित्रच राहिलं होतं. आणि आज होता गुरुवार. स्वामी चरित्र दररोज एक पारायण केलं ना तर करून पहा, खूप अनुभव येतात. नेमकं स्वामी चरित्रच वाचायचं राहिलं होतं, त्यामुळं आता चाललं होतं साडे अकराच्या नंतर, कारण एकसुद्धा जांभळी आली नाही ताईंनो स्वामी चरित्र वाचत असताना. वेळ झाला होता झोपीचा, तरीसुद्धा मनातून श्रद्धेने खूप मोठ्या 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 आवाजात वाचलं. मोठ्या आवाजात वाचल्यामुळं काय झालं, कसली झोप आली नाही. आणि त्यात प्रत्येक गोष्ट पहा, स्वामी चरित्र वाचताना किती म्हणजे अनुभव आलेले आहेत. आणि परत असं म्हणजे एखादी गोष्ट ऐकत असल्यावर प्रत्येक पॉईंट हा सेवेत कसं कसं केलेलं आहे, काय काय केलेलं आहे महाराजांनी बी. खूप महाराज पण खूप रागीट होते आणि राग पण या माणसाला यायलाच पाहिजे टायमा टायमाला. राग नाही आला तर त्या माणसाला म्हणजे इतकं शांत राहिलं वेग वेगळंच वाटतं. त्यानंतर दुसरी गोष्ट, स्कूटीमध्ये पेट्रोल ओतायचं म्हणलं ना तर दररोज टेन्शन. काय होतं, कधी कधी हे इथं असले ना तर पंपावर नेऊन फुल करून आणतात, पण यांचं येणं असतं अकरा साडे अकराला. आणि रोजच ते पेट्रोल ओतायचं म्हणलं की ते पेट्रोल खाली सांडायचं बाटलीतून माझ्याकडून. तर मस्त असं सकाळी सकाळी जुगाड लावलं. एक बिस बिसलरी घेतली, छान अशी कापली. खूप दिवसाचं का कापायची होती, पण ते काय आज करू उद्या करू आज करू. पा एकसुद्धा थेंब गाडीत पेट्रोल ओतताना खाली सांडत नाही. आणि आता हे नर्सर कंपल्सरीच आपल्याकडे राहणार, म्हणजे डिक्कीत टाकून द्यायचं. किती सोपी पद्धत आहे. खूप दिवसाचं थोडं तरी माझ्याकडून पेट्रोल खाली जायचं ओतत असताना. आणि पेट्रोल सकाळी सकाळी का टाकलं तर आज जायचं होतं थोडंसं बाहेर, आणि होतं तसं, पण असं वाटलं की शिल्लक बरं आहे, कारण कुठं भेटतं कुठं नाही भेटत, त्यामुळं टाकून ठेवलं. तर आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आपल्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. स्वामी भक्त या चॅनलला छान असा सपोर्ट करा. तसंच फ्रेंडकडं होते आता आखाड्याच्या महिन्यातल्या सुवासनी जेवणास गेलो. किती छान सुंदर हा स्वयंपाक केलेला होता दहा वाजता त्यांनी.
आणि नेमका नाश्ता दहा साडेदहाच्या टायमात माझं पण आवरलं होतं, कारण त्यांनी आदल्या दिवशीच सांगितलं होतं. त्यामुळं मी सकाळी लवकर उठले होते. गुरुवार होता. आपली दररोजच्या जप आणि देवपूजा करून घेतली, भांडी वगैरे घासली आणि ताईकडे जेवायला आली. राहिलं होतं स्वामी चरित्र, ह्यामुळं स्वामी चरित्राला खूप उशीर झाला होता. आणि माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ.